नमस्कार, फार्मर कप मार्ग समृद्धीचा मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला येथे आयोजित नागपूर अमरावती विभागस्तरीय खरीप हंगाम पूर्व कार्यशाळेत सहभागी अधिकारी वर्गाशी गटशेती व शेतीशाळा या विषयावर डॉक्टर अविनाश पोळ सरांनी साधलाय संवाद. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व विस्तार शिक्षण संचालनालय, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने येणारा खरीप हंगामामध्ये पीक नियोजनाच्या अनुषंगाने 2 दिवसीय खरीप नियोजन कार्यशाळाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू श्री शरद गडाख सर, प्रमुख अतिथी म्हणून प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प श्री परिमल सिंह सर, कृषी आयुक्त महाराष्ट्र शासन श्री सूरज मांढरे सर, व्यवस्थापकीय संचालक महाबीज श्री योगेश कुंभेजकर सरांसह अनेक मान्यवर या कार्यशाळेला उपस्थित होते. या कार्यशाळेत डॉक्टर अविनाश पोळ सरांनी ज्ञानार्जनाच्या माध्यमातून उत्पादन वाढ कशी शक्य आहे आणि त्याकरिता विद्यापीठाच्या समन्वयातून होत असलेल्या शेतीशाळेची कशी मदत होत आहे याविषयी, तसेच गट शेतीच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अधिकारी वर्ग व विद्यापीठाची कशी मदत आहे, सोबतच संपूर्ण महाराष्ट्रात काम करण्याच्या अनुषंगाने हा प्रवास त्यांच्या सहकार्याने कसा सहज शक्य होऊ शकतो याविषयी उपस्थितांना ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन केले. सरांच्या मार्गदर्शनानंतर संपूर्ण अधिकारी वर्गाकडून फार्मर कप स्पर्धेसाठी सकारात्मक प्रतिसाद दिसून आला. अनेकांनी कार्यक्रमादरम्यान आमच्याशी संवाद साधून फार्मर कप स्पर्धेची प्रक्रिया समजून घेतली. कार्यशाळा आयोजन समितीने पाणी टीमचा सन्मान देखील केला. धन्यवाद.